कथेचं नाव परोपकार. लेखक कल्लापा ज्योतिबा पाटील. चार दिवस झालं शिवारात कुण्या गावचं जेसीबी आलेलं. ते कुणाच्या तरी शिवारात लांबची काळी भोर सुपीक कसदार माती आणून टाकण्याचं काम करत होतं. त्या जेसीबी मशीननं खणून आणि उचलून भरलेली माती वाहतूक करणारी चार पाच ट्रॅक्टर त्याच्यासोबत होती. खडका रानात कसदार माती टाकून आपलं शिवार हिरवगार कसदार तयार करून घेण्यासाठी शेतकरी त्या जेसीबी मालकाच्या पाठीवर होते. तो जेसीबी मालक पंढरपूरकडचा आहे असं समजलं जात होतं. त्याचे दोन ट्रॅक्टरही होते. कोल्हापूरच्या या खेडेगावात तो पंढरपूरचा जेसीबी आणि दोन ट्रॅक्टर घेऊन मिळेल तिथं काम करायचं या इराद्यानं पुंडलिक पवार नावाचा मालक आला होता. आता पंढरपूरचा म्हटल्यावर विठोबा, पुंडलिक, तुकाराम, ज्ञानदेव, सोपान अशाच नावाचा माणूस असणार. कुठंही ज्या गावाचं दैवत त्या गावच्या बऱ्याच पोरांचं माणसांचं नाव त्या दैवताचं ठेवायची एक श्रद्धा आणि पद्धत सारीकडेच असते. असा हा पुंडलिक पवार मालक या कोल्हापूरच्या खेड्यात जेसीबीनं काम करून चार पैसे करायला आला होता. पोटाच्या भुकेनं आणि पैशाच्या आशेनं कुठला माणूस कुठं जाईल सांगता येत नाही. हा जेसीबी शेतात कुणाची माती टाकून देत होता, तर कोणाच्या पाईपलाईनची चर मारून तो देत होता, तर कुणाच्या घराच्या कॉलमचे खड्डे मारून देत होता, तर कुणाचं शेणखत ट्रॉलीत भरून देण्याचं काम तो करत होता. अशी कामं करून घेण्यासाठी पुंडलिकाच्या मागं लोकांची रीघ लागली होती. या पंढरपूरच्या पुंडलिकाचं काम करताना प्रामाणिकपणा, कष्टाळूपणा, त्यांच्या बोलण्यातला गोडवा आणि त्याच्यातली माणुसकी यामुळं दिवसभर कामाच्या ठिकाणी माणसांची गर्दी असायची. हे जेसीबी यंत्र अजब यंत्र वाढायचं. दहा दहा माणसांचं काम ते एकटंच करायचं. मोठाली दगड, मोठाली झाडं सहज ढकलायचं. जुनं झाड मुळासकट उपटायचं. स्वतः खणलेली माती आपल्या चार पाच फावड्यात ट्रॅक्टरची ट्रॉली भरायचं. ओढ्यात, नदीत पाण्यासाठी एखादा खड्डा सहज काढून द्यायचं. ते जेसीबी मशीन म्हणजे एक जणू राक्षस वाटायचं. शहरात तर या जेसीबीनं अतिक्रमण केलेली बांधकाम पाडताना, अनेकांची घरं दुकानं उद्ध्वस्त करताना हे यंत्र वाटत नाही, तर त्यावेळी ते राक्षस भासतं. अनेकांची घरं, संसार विस्कट त्याचं वाळवाण करतं. पण अनेक माणसांचं काम एकटं जेसीबी यंत्र करतं तेव्हा मात्र ते माणसाला वरदान वाटतं.
माणसाला कष्ट न देता कमी वेळात कमी खर्चात अगदी व्यवस्थित काम करून देतं, माणसाला सुखी करतं, अशक्य ते शक्य करून दाखवतं. तशा या जेसीबी यंत्रानं पुंडलिक पवार लोकांची शेती कामं करून देत होते. ते आता इथं येऊन तीन चार दिवस झाले होते. सायंकाळची वेळ होती. दिवस उन्हाळ्याचं होतं. रानात चरलेली जनावरं घरी निघाली होती. पक्षी घरट्याकडे धाव घेत होते. शेतातली माणसं कडूसं पडताच घर गाठायला झपाझप पावलं उचलत होती. सूर्यही विश्रांतीसाठी डोंगराआड झाला होता. कुंडलिक पवार हे जेसीबी मालक आजचं काम आवरून जवळच्या गावात निघाले होते. ते त्या गावात जायचे. गावात ज्याचं काम केलंय त्याच्या घरी जायचे. रात्री पुन्हा ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी जेसीबी जवळ येऊन रात्र काढायचे. आज मात्र त्या गावात जाता जाता वाटेवर पत्र्याचं एक शेड दिसलं. तिथं महादेवांना आपली आवराआवर करून गावात घरी जायच्या घाईत होता. या महादेवाला बघून पुंडलिक पवारांनी जरा वाट वाकडी केली. महादेवांना जवळ येत पुंडलिक पवार म्हणाले, काय पाहुणं, घरी निघाला सा? तसा डोक्यावर गवताचा भारा घेतलेला महादेवांना म्हणाला, होय, दुपारपासनं काम केलं, येळ झाला, आता निघालो बघा. त्यांच्याकडे बघत बघत पुन्हा महादेवांना बोलला, तुम्ही जेसीबी मालक का? तसं या पाहुण्यानं आपल्याला ओळखले असं लक्षात येतात पवार म्हणाले, होय, मी जेसीबीचा मालक. इथं तुमच्या भागात काम करायला आलोय. तुमच्या शेतात कुठं माती टाकून घ्यायचे का असं विचारावं म्हणून इकडं वळलो होतो. डोक्यावर गवताचा घेतलेला भारा खाली टाकत महादेवांना म्हणाला, नाही, माझ्या शेतात माती टाकून घेण्यासारखं काही काम नाही आणि तशी गरज असते अहो तर काल परवा तुम्हाला भेटलो असतो. महादेवांनाचं बोलणं ऐकून जरा गप्पच होत पवार म्हणाले, बरं, तुमच्याकडं दुसरंही जरा काम होतं. आश्चर्यानं आणि उत्सुकतेनं महादेवांना म्हणाला, माझ्याकडं आणि काम? बरं सांगा, होत असेल तर नक्की करू. जरा कचरतच सोबत असलेल्या आपल्या एक दोन कामगाराकडे बघत पुंडलिक पवार म्हणाले, आमचं इथं जेसीबीचं काम सुरू आहे. हे यंत्र इथं सोडून रोज गावात कुणाच्या तरी घरी जाण्यापरास इथं शेतातच थांबावं म्हणतोय. तुमचं शेड बी मोकळं आहे, इथं लाईट पाण्याची व्यवस्था दिसते, इथं फक्त मुक्कामी राहू म्हणतोय. आम्ही दिवसा काय इथं येणारच नाही.
ही कुठली कोण परदेशी माणसं, ओळख ना पाळख, डायरेक्ट राहतो म्हणत्यात म्हटल्यावर या पाहुण्यांना काय सांगावं, काय बोलावं तेच महादेवांना कळना. महादेवांनाचं गप्प राहणं बघून पवार म्हणाले, पाहुणं, आम्ही राहण्याचं काय भाडं असेल ते देतो, पण आम्हाला राहायला ही जागा योग्य वाटली म्हणून विचारलं. विनंतीनं नम्रतेनं मागणं मागितल्यावर देव बी प्रसन्न होतो. मग माणसात ही दया उत्पन्न होत नसेल तर तो माणूस कसला? महादेवांनाच्या मनात राहायला जागा मागणाऱ्या माणसाविषयी प्रेम निर्माण झालं, दया आली. तसं महादेवांना म्हणाला, बरं पाहुणं, तुमचं गाव कोणतं? पवार म्हणाले, मी मी पंढरपूरचा. माझं नाव पुंडलिक पवार. आम्ही इथं मे महिन्यापर्यंत काम करणार आहे. बोलता बोलता अंधार पडत चालला होता. गावाकडे बघून पवारांच्याकडे बघत महादेवांना म्हणाला, तुम्ही मागावं आणि मी नाही म्हणावं हे मला काही पटत नाही. आम्ही इथं रात्रीला नसतोय, तुम्ही इथं राहिला काय हरकत नाही. चेहऱ्यावर समाधान आणत पवार म्हणाले, लय लय उपकार केला असं बघा. तुमचं तुमचं नाव काय? एवढं ऐकून जरा नाराजीनं महादेवांना बोलला, माझं नाव महादेव. गावातले सारे मला महादेवांनाच म्हणतात, पण उपकाराचं बोलशीला तर इथं राह्या जागा नाही बघा. साधा दिलदार भोळा महादेव बघून पवार म्हणाले, असं असं काय म्हणता? राहतो त्याचं काय द्यावं लागत नाही वय. साध्या माणसात शांतपणा आणि समजूतदारपणा जन्मता जन्माला येत असावा. तसं पुन्हा समजून सांगत महादेवांना म्हणाला, हे बघा पवार पाहुणं, अहो तुम्ही काय आमच्या गावी कायम झाला सा? अहो निमित्ता निमित्तानं माणसा माणसांनी भेट देव घडवून आणत असतोय. अहो पंढरपूरहून पांडुरंगानं मला भेटाया पुंडलिकाला पाठवलं या. अहो त्यांचा एवढा पाहुणचार सेवा ही होऊ द्या की. एवढा ऐकताच मगापासूनचा गंभीर चेहरा हे खुललं. भेटीतून ओळख, ओळखीतून आपुलकी, आपुलकीतून प्रेम, मैत्री ही निर्माण झाली. पवार हात जोडत महादेवांना म्हणाले, आता आता काही बोलणार नाही. उद्यापासून आम्ही इथं शेतात या शेडमध्येच राहतो. तसं महादेवांना कनवटीला लावलेल्या कुलपाच्या दोन चाव्यापैकी एक चावी पवारांच्याकडे देत म्हणाले, हे बघा पवार पाहुणा, हे तुमचं घर समजून निवांत राहा, आम्ही इथं दिवसभर असतोय. बोलत बोलत महादेवांना गवताचा भारा डोक्यावर उचलून घेतला आणि महादेवांना, पवार, त्यांचे कामगार अंधारातून दिव्यानं लखलखणाऱ्या त्या गावाकडे चालायला लागले. त्यानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी महादेवांना आणि त्यांची पत्नी शेतात आले. शेड उघडलं तर पवारांनी आपल्यासोबत चार भांडी अंथरून आणलं होतं. पहाटे स्वयंपाक करून डबे भरून घेऊन गेले होते. शेडमध्ये चांगली स्वच्छता ठेवली होती. भांडी स्वच्छ घासून तेही ठेवली होती. महादेवांनानी त्यांच्यासाठी शेतातली लाकडं बारीक फोडून स्वयंपाकासाठी चुलीजवळ ठेवली. सायंकाळी घरी निघताना रोज त्यांची पत्नी शेड स्वच्छ करायची. एक दिवस काम झालं. महादेवांना रोजच्या शेतावर आले. शेड उघडलं तर पवार आणि त्यांचे कामगार स्वयंपाकाची भांडी फक्त धुवून ठेवून गेले होते. तेव्हा ते महादेवांनाच्या नजरेतून सुटलंच नाही. ते आपल्या पत्नीला म्हणाले, अगं ते जेसीबीवाले आज काय घाईघाईत कामावर लवकर गेलेत वाटतं. हे बघ, त्यांची तेवढी भांडी घासून ठेव. त्या माऊलीनं ती भांडी स्वच्छ घासून धुवून ठेवली. सायंकाळी घरी जाता जाता शेड ही स्वच्छ झालं. त्यानंतर पवार आणि त्यांच्या कामगारांनी न घासता कधी भांडी ठेवलीच नाहीत. त्या दिवशी मात्र ते शेतावर भल्या पहाटे कामावर गेल्यामुळं भांडी घासायची राहिली होती. आधेमध्ये महादेवांना आणि पवार यांची शेतात भेट व्हायची. इकडच्या तिकडच्या गप्पा व्हायच्या, चर्चा व्हायची. पवारांना इकडे येऊन महिना होत आला होता. एका संध्याकाळी घरी निघताना पवारांची शेतावर गाठ पडली. तसं महादेवांना म्हणाले, पवार पाहुणा, उद्या गुढीपाडवा आहे. उद्या सकाळी आमच्या घरी तुम्ही जेवायला यायचं. जेवणाचं निमंत्रण ऐकून पवार म्हणाले, अहो अहो जेवणाचं काय करू नका. उद्या सणामुळं जेसीबीचं काम बंद ठेवलंय, निवांत आम्ही स्वयंपाक करतो. यावर महादेवांना म्हणाले, हे बघा पवार पाहुणं, उद्या वर्षातला पहिला सण, गोडधोड खावं. तुम्ही तर रोज डाळ भात भाजी भाकरी खाताच ना, पण हे बघा उद्या सणानिमित्त पाहुणा म्हणून या आमच्या घरी. हे बघा पाहुणा, अहो रोजच्यापेक्षा जेवणात आणि जेवणात बदल असावा लागतो. मिळालेला सण आणि अन्नाचा कण वाया घालवू नये असं म्हणतात. तवा सकाळी दहा वाजता जेवायला घरी या, वाट बघतो मी.
आमंत्रणातील आग्रह, आपुलकी, स्नेह यामुळे पवार आणि त्यांचे कामगार अण्णांच्या घरी आले. गुढीपाडव्या दिवशी अण्णांनी दारात गुढी उभी केली होती, रांगोळी घातली होती, अंगण सारवलं होतं. अंगणात आणि घरात प्रसन्नता होती. अतिथी देवो भव असं पवार आणि त्याच्या कामगारांचं अण्णांनी हसत मुखानं स्वागत केलं. पवार आणि त्याचे कामगार पुरणपोळ्यांचं जेवण जेवून तृप्त झाले. त्यानंतर पवार आणि अण्णाचा परिचय वाढत गेला. एक दोन वेळा मांसाहारी जेवणालाही महादेव अण्णानं त्यांना घरी बोलावलं. हे आपुलकीचं जेवण देताना महादेव अण्णामध्ये अन्नदानाचं समाधान दिसायचं. त्यांच्यातील निरपेक्षपणा, मन मोकळेपणा पुंडलिक पवारांच्या मनात घर करून राहिला. महादेव अण्णाच्या गावी येऊन पवारांना आता चार महिने होत आलं होतं. पावसाचा दिवस जवळ आलं होतं. पवार जेसीबी, ट्रॅक्टर सगळं घेऊन उद्या निघायच्या तयारीत होते. महादेव अण्णानं दोन वर्षापूर्वी गावातच पण जरा बाजूला आपलं घर बांधलं होतं. घर बांधलेली जागा पडीक होती. तिथं त्यांनी घर बांधलं होतं. घराचं काम अजून बाकी होतं. महादेव अण्णांचा मुलगा चांगल्या शिक्षणाला बाहेर होता. घर बांधायला झालेला खर्च आणि मुलाच्या सुरू असलेल्या शिक्षणावर खर्च यामुळं बांधलेल्या घराचं उर्वरित काम हे महादेव अण्णांना थांबवलं होतं. त्यांच्या या घरासमोर एक मोठाला खड्डा दोन वर्ष तसाच होता. कायम नजरेसमोर असणाऱ्या या खड्ड्यानं अण्णाला काही वाटत नव्हतं. मात्र तो खड्डा पवारांच्या नजरेतून सुटला नव्हता. सायंकाळची वेळ होती. महादेव अण्णा शेतातून घरी जाऊन पोहोचले होते. त्यांच्या पाठोपाठ महादेवांनाच्या घरी पवार गेले. त्यांना पाहून अगदी आनंदानं पवारांचं स्वागत करत महादेवांना म्हणाले, या या पवार पाहुणा, अगं पाणी दे ग. महादेवांनाच्या पत्नीनं दिलेलं पाणी घेतलं. पाणी पिऊन पवार म्हणाले, महादेवांना, उद्या आम्ही साऱ्यावरून गावी निघालोय, तुम्हाला भेटून जावं म्हणून आलो होतो. असं बोलणं सुरू असताना स्वयंपाकघरात गॅसवर चहा उकळत होता आणि दारात एका पाठोपाठ एक अशा खडकाच्या ट्रॉल्या भरलेली ट्रॅक्टर दारातील खड्ड्यात मोकळी होत होती. आणि थोड्याच वेळात ही सर्व ट्रॅक्टर दुसरी फेरी घेऊन आली. पुन्हा सर्व ट्रॉल्या त्या खड्ड्यात मोकळ्या झाल्या. बघता बघता खड्डा खडकानं भरला. त्या ट्रॉल्या बाजूला होतात न होता तोच राक्षसासारखं ते जेसीबी आलं. बघिस्तोवर खडकाचा ढीग सपाट करून बाजूला झालं. तासाभरापूर्वीचा तो खड्डा तासाभरात होत्याचा नव्हता झाला. हे सारं अण्णा बघतच राहिले. काय बोलावं तेच अण्णाला कळेना. न राहून अण्णा म्हणाले, बरं पाहुणा, या कामाचं पैसे किती द्यायचं?
काय म्हणावं या माणसाला असा विचार करत अण्णाकडे बघत पवार विचार करायला लागले. अण्णा, अहो चार महिने तुमच्या घरी राहिलो, किती भाडं द्यायचं असं आम्ही कधी विचारलं का? आता मात्र अण्णाला काय बोलावं तेच कळना. तरीही कृतज्ञता आणि धन्यता व्यक्त करत अण्णा म्हणालेच, हे बघा पवार पाहुणा, चांगलाच खड्डा भरून काढला असा खडकानं. आणि हे ऐकून पवार म्हणाले, अहो अण्णा, अहो तुमच्या घरासमोरचा खड्डा आम्ही खडकानं भरून दिला, पण तुम्ही आम्हाला केलेली मदत, दिलेली आपुलकी, स्नेह, तो जिव्हाळा हा कोणत्याही जेसीबीनं नाही भरून निघायचा. पवारांचं बोलणं अण्णा शांतपणे ऐकत होते. दारात रिकामी ट्रॅक्टर, जेसीबी शांत उभे होते. घरातून अण्णांच्या पत्नीनं आणलेला चहा सारेजण चवीनं पित होते. चहा पिऊन होताच पवार म्हणाले, अण्णा, आपण मनानं खूप मोठे आहात. मी आपलं माणूस म्हणून हे काम जाता जाता केलं. अहो या स्वार्थी जगात अण्णा तुमच्यासारखी निस्वार्थी प्रेम सेवा करणारी माणसं ही दुर्मिळ भेटतायत हो. आपण आपण केव्हा पंढरपूरला आलाच तर मला जरूर फोन करा, असं म्हणून पवारांनी आपला फोन नंबर दिला आणि अण्णांना हात जोडले. तेव्हा महादेव अण्णा म्हणाले, बरं पवार पाहुणा, इतकं सारं केलात, तुमची आणखी एक आठवण इथं असू द्या. देव्हाऱ्यात घाटावर ठेवलेल्या नारळाला कोंब येऊन नारळाचं रोप तयार झाले, ते तुमच्या हातून दारात इथं बाजूला लावूया. हे ऐकून पवारांचा ऊर भरवून आला. अण्णांच्या पत्नीनं देवघरातून आणलेलं नारळाचं रोप अण्णाकडे दिलं. अण्णांनी पवाराकडे दिलं. सपाट केलेल्या मातीत कामगारांनी चार फावडी मारून काढलेल्या खड्ड्यात ते रोप लावलं. साऱ्यांनी त्या रोपाला तांब्या तांब्या पाणी घातलं. निघताना पवारांनी दिलदार अण्णाला, मन मिळावू अण्णाला, महादेवासारख्या भोळ्या सरळ स्वभावाच्या अण्णाला हात जोडले. साऱ्यांनी अण्णांचा निरोप घेतला. पुंडलिक पवार निघून गेले. अण्णांना मात्र पंढरपूरचा पुंडलिक भेटून गेला, मदतीचा हात देऊन गेला, द्वारी रोप लावून गेला असं वाटून अण्णा त्या पुंडलिकाच्या पाठमोऱ्या आकृतीकडं आणि नंतर त्या नारळाच्या रोपाकडं, कल्पवृक्षाकडं पाहत राहिले. वर्षातून एकदा पांडुरंगाच्या दर्शनाला अण्णा पंढरपूरला जायचेच. पवार आपल्या गावी गेल्यानंतर अण्णा दोन वेळा पंढरपूरलाही गेले, पण पवारांना फोन लावला नाही की भेट घेतली नाही. दोन वर्षानंतर तिसऱ्या वेळी पंढरपूरला महादेव अण्णा गेले. त्यावेळी त्यांनी पुंडलिक पवारांनी दिलेला फोन नंबर लावून बघूया म्हणून फोन लावला तर महादेव अण्णा बोलतोय असं म्हणताच पवारांना खूप आनंद झाला.
पंढरपूरला आलोय असं म्हणताच आपण आपण कुठं आहात असं पवारांनी विचारलं. अण्णांनी ठिकाण सांगितलं. तसं तो म्हणाला, मी मी तिथं येतोय, तिथंच थांबा अण्णा. असं सांगताना त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. खूप दिवसानंतरच्या भेटीत आनंद असतो, सुख असतं, आतुरता असते आणि ओढी असते. तशाच ओढीनं थोड्याच वेळात पवार गाडी घेऊन अण्णासमोर दत्त झाले. दोघे न बोलता एकमेकाला भर रस्त्यात कडकडून भेटले आणि पवार म्हणाले, चला चला अण्णा, आता आपण पहिला चहा घेऊया, नाश्ता करूया. अण्णा म्हणाले, मला पहिलं विठ्ठलाचं दर्शन घेऊ द्या, नंतर बाकी सगळं. पुंडलिक पवारांनी अण्णांना विठ्ठल मंदिरात नेलं तर तिथं दर्शनाला भली मोठी रांग लागलेली दिसली. पांढऱ्या शुभ्र कपड्यातील सावळ्या रंगाच्या पुंडलिकाचा पुढारी रुबाब होता, पण त्याच्यात नम्रता आणि बोलण्यात गोडवाही होता. पारेकऱ्याजवळ जात पवार म्हणाले, हे बघा, हा माझा माणूस, यांना देवदर्शन झालं पाहिजे लगेच. त्या पारेकऱ्यानं लगेच रांगेला हात केला आणि महादेव अण्णाला दुसऱ्या बाजूनं आत सोडलं. महादेव अण्णानं मनोभावी विठ्ठल दर्शन घेतलं, बाहेर आले. भली मोठी दर्शनाची रांग पाहून अण्णा मनात म्हणाला, मला रांगेत उभं राहून चार पाच तास तरी दर्शनाला लागलं असतं. पवारांच्या शब्दानं पाच मिनिटात देवदर्शन झालं. जरा पुढं जाऊन अण्णांनी एक ग्रंथ खरेदी केला. त्याचं पैसे पवारांनी दिलं. त्यावेळी अण्णा म्हणाले, हे बघा पवार पाहुणं, ग्रंथ मी वाचणार आहे, याची खरेदी मला करू द्या. यावर अण्णाच्याकडे विनवणी करत पवार म्हणाले, अहो अण्णा, माझी आठवण राहावी म्हणून दारात माझ्या हातून तुम्ही नारळाचं रोप लावून घेतला सा, तशी माझी एक आठवण राहावी म्हणून, आणि तुमच्यासारख्या ग्रंथप्रेमी सज्जन माणसाला ग्रंथ भेट देण्याचं भाग्य मला लाभू द्या, म्हणून ग्रंथाचं पैसे मला देऊ द्या. अण्णा काही बोलले नाहीत. भेट म्हणून दिलेला ग्रंथ स्वीकारला. त्यानंतर पवारांनी अण्णांना एका हॉटेलात नेलं आणि म्हणाले, अण्णा, हे माझं हॉटेल, इथं पोटभर जेवण करायचं. पुंडलिक पवार हा पंढरपूरमध्ये मोठा माणूस होता. स्वतःचं हॉटेल होतं, जेसीबी ट्रॅक्टर होती, शेती होती, मोठं घर होतं. तो जसा श्रीमंतीनं मोठा माणूस होता तसं मनानं सुद्धा मोठा श्रीमंत होता. अण्णा, आज आमच्याकडे मुक्कामी राहायचं तुम्ही, असं पवारांनी खूप आग्रह केला. मात्र अण्णांनी घरची अडचण सांगून नाही, मला आजच गावी गेलं पाहिजे. पुढच्या वेळी मी आपणाकडे जरूर मुक्कामी येतो, अशी अण्णांनी पवारांची समजूत घातली. पंढरपूरहून निघताना पुंडलिक पवार यांनी अण्णांना तिकिटासाठी पाचशेची नोट मोठ्या आग्रहानं अण्णाच्या खिशात घातली. पैसे परत केलं तर त्याच्या मनाला खूप वाईट वाटेल हा त्यांच्या मनाचा विचार करून अण्णांनी ते पैसे स्वीकारलं आणि त्यांचा निरोप घेतला. पुन्हा एकदा त्यांनी खडकानं भरलेला आपल्या दारातील खड्डा, त्यानंतर त्यांच्या हातानं लावलेलं ते नारळाचं रोप अण्णांच्या डोळ्यासमोर आलं. त्यावेळी पवारांनी अण्णाच्या दारातील खड्डा खडकानं भरला होता, तर आज अण्णाचा पाहुणचार करून उपकाराचा खड्डा कृतज्ञतेनं परोपकारानं भरला होता, परोपकारानं भरला होता, भरला होता.